भाग 2. दादासाहेबांना वाटले, असला फडतूस माणूस. पण त्यावेळी कोणत्या भावनेने पेटला होता? त्या बाईविषयीच्या आसक्तीने त्याने ते कृत्य केले. ती तर शिसारी निर्माण करण्याइतकी कुरूप होती. गुन्ह्याच्या आधी एक महिनाभरातील त्याच्या मनातील घडामोडींचे चित्र जर त्यांना पाहायला मिळाले असते तर त्यांनी 1000 रुपये आनंदाने दिले असते. त्यांनी पुष्कळ अंदाज केला. आपल्या जाणिवांचे जाळे त्याच्यावर टाकून त्याला पकडण्याचा त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला. पण यल्लू भीमानं सगळ्यांना नमस्कार करून नेहमी त्यातून निसटून जायचा. काय काय घडले होते त्याच्या मनात त्याची त्याला तरी आठवण होती का? तो उगीच ताण उचलल्यावर यल्लू भीमा ओल्या भिंतीवरील पोपटासारखा झाला होता. तो गुन्हा करणारा माणूस अकस्मात जन्मला व तसाच मेलाही. मग ही शिक्षा कुणाला दिली? कुणी? का? खुद्द दादासाहेबांना त्याच्याविषयी कोणतीच वैयक्तिक भावना नव्हती. एका विशिष्ट कलमाच्या दावणीने बांधलेला तो माणूस फक्त आरोपी. कोर्टाला तरी तो हाडामासाचा माणूस वाटत होता का? ज्युरीतील लोक सारखे घड्याळाकडे पाहात. पोलीस कंटाळलेल्या चेहऱ्याने उभे राहत. कारकून खालच्या मानेने लिहून घेत. या सगळ्यात तो उष्ण रक्ताचा शिडकावा कुठे आहे? सारखी फरशी फिरवणारा तो यल्लू भीमामधला माणूस कुठे गेला? मुख्य म्हणजे खरे त्याने हे का केले? कितीतरी दिवस दादासाहेब विचार करीत होता. पण त्याचे समाधान होण्याजोगे उत्तर त्यांना मिळत नव्हते. ते जर मिळाले असते तर शिकारीची मुंडकी दिवाणखान्यात लावावी त्याप्रमाणे त्यांनी यल्लू भीमाचा मळका चेहरा स्मृतीत कुठेतरी कोपऱ्यात ठेवलाच असता व ती केस पूर्णपणे निकालात निघाली असती. पण तसे झाले नाही. गाडी आता गावाबाहेर वाडीजवळ आली होती. तेथे बळचावल्यावर दादासाहेबांनी नेहमीच्या सवयीप्रमाणे मुरलीधराच्या देवाकडे पाहून नमस्कार केला. तिथून बरोबर 20 मिनिटांच्या अंतरावर त्यांचा बंगला होता. ते गेट उघडून आत आले व त्यांनी मोठ्या अपेक्षेने वर गच्चीकडे पाहिले. तेथे त्यांनी कुंड्या ठेवल्या होत्या. तेथील एका झाडावर आज सकाळी साकळलेल्या रक्ताप्रमाणे दिसावे इतक्या गडद लाल रंगाची निग्रेटा गुलाबाची कळी उमलत होती. त्यांना वाटले होते की येईपर्यंत आघात झालेल्या मांसाप्रमाणे ते फूल उमललेले दिसणार. निग्रेटाचा वास त्यांना फारसा मोहक वाटला नव्हता. परंतु त्या फुलाच्या रंगात रानटी श्वापदाच्या डोळ्याप्रमाणे काहीतरी आकर्षक होते. इतर झाडे सौम्य सुगंधी फुलांनी पूर्ण होतात. पण या झाडाच्या अंतरंगात असे काय आहे की ते रक्ताच्या डागाप्रमाणेच प्रकट व्हावे? पण दादासाहेबांची निराशा झाली. कारण वरच्या बाजूला ते फूलच नव्हते. ते किंचित चिडले.
पण अद्याप कोपऱ्यातील मांडवाचे काम पूर्ण झाले नाही हे पाहताच ते भडकले. तेथे त्यांना जाईचा वेल चढवायचा होता व तेवढ्यात त्यांनी सकाळी बुरुडाला बोलावले होते. त्याने दोन-चार वासे पुरले आणि तो कुठेतरी नाहीसा झाला होता. अद्याप दोन वासे त्याने खटखट तोडलेल्या बांबूच्या गाठी आणि त्याचा लकलकीत धारेचा कोयताही तेथेच पडला होता. "रामा, कुठाय रे बुरुड हा? " त्यांनी विचारले. "बुरुड दुपारी जेवायला गेला. अद्याप त्याचा पत्ताच नाही. " "मग उचल हा इथला कचरा," ते म्हणाले, "आणि तो कोयता नेऊन ठेव आत कुठेतरी. नाहीतर घेऊन जाईल कुणीतरी. " बागेकडे पाहताच त्यांचे असमाधान वाढले. ही हरामखोर कृतघ्न झाडे. अमाप खतं खाऊन पुष्ट झाली, वाढली, पण सारी वांझोटी, बेशरम. जिरॅनियमच्या फांद्या हत्तीरोग झाल्याप्रमाणे झुलल्या, सुजल्या, पण त्यावर फुले येऊन कितीतरी महिने झाले. निशिगंधाचे हारेने लावलेले खड्डे पाणी पिऊन पाने सोडीत, पण दीड वर्षात एकालाही एका कळीची कृतज्ञता नाही. जशी भोवतालची माणसे तशी झाडे. जरी ते अद्याप बाहेरचे होते तरी त्यांना घरातच आल्यासारखे वाटले. रामाने कोयता उचलला व खिडकीत पितळी भांड्यात ठेवला होता त्याशेजारी ठेवला. आत येऊन दादासाहेबांनी कोट काढून आतल्या खिशातून नोटांचे एक भिंडुळे काढले. त्यांना कातडी पाकीट ठेवणे कधीच जमले नाही. खिशात हात घातला की लगेच पैशाची ऊब लागली पाहिजे असे ते हसून म्हणत. त्यातील 15 रुपये त्यांनी परत खिशात ठेवले व बाकीच्यांपैकी एक छोटे बंडल कपाट उघडून आत ठेवले. उरलेले पैसे ठेवण्याची जागा फक्त त्यांनाच माहीत होती. पण कपाट उघडल्यावर ते क्षणभर थांबले व स्वतःशीच हसून त्यांनी ते बंद केले. काल संध्याकाळी त्यांनी निळसर दोऱ्याने बांधून 65 रुपये ठेवले होते ते आता तेथे नव्हते. बऱ्याच दिवसांपूर्वी त्या कपाटाची दुसरी किल्ली कुठेतरी हरवली होती. दोन-तीन ठिकाणी त्यांनी ती शोधून पाहिली, पण अखेर त्यांना ती मिळाली नाही. तेव्हापासून इथे ठेवलेले पैसे नियमितपणे नाहीसे होत. ते परत आले व बाहेर इझीचेअरवर बसले. आत सुधीरची गडबड चालू होती. त्याचे कपडे घालून झाले होते व तो क्लबला जाण्याच्या तयारीत दिसत होता. तो बाहेर आला. त्याने हातातील इंग्रजी वर्तमानपत्र दादासाहेबांना दिले व हसून तो त्यांच्यासमोर उभा राहिला.
Thank you म्हणत त्यांनी वर्तमानपत्र घेतले व काय अशा आशयाने त्यांच्याकडे पाहिले. दादा, ते रेडिओचे कॉल घातले ना, त्याचं बिल द्यायचं राहिलंय. सुधीर म्हणाला. आज तो देशपांडे विचारीत होता सकाळी. होय का? I am sorry. आश्चर्याने दादासाहेब म्हणाले. मग देऊन टाका ना आत्ताच. पैसे देण्यासाठी ते उठू लागताच सुधीरने त्यांना थांबवले व तो घाईघाईने म्हणाला, छे छे, आत्ताच नको, उद्या दिले तरी चालेल. मी आता क्लबला चाललोय. मग उद्या तरी देऊन टाक आठवणीनं. हसून ते म्हणाले. सुधीरने मान हलवली. वर डॉक्टर येऊन बसलेत. जाता जाता तो सहज म्हणाला. तो गेल्यावर दादासाहेबांनी वर्तमानपत्र बाजूला टाकले व ते शांतपणे पडून राहिले. रेडिओचे 17.5 रुपये बिल त्यांनी गेल्या महिन्यात तीन-चारदा दिले होते. हा आईच्या डोळ्यांचा आईवेगळा मुलगा. असे का करून घेतले त्याने आपले आयुष्य? जाताना त्याने आपल्या खिशातून दहाची नोट नक्कीच उचलली असणार. पाच आणि दहाच्या नोटा असतात. तो पाचाची नोट घेईल हे शक्यच नाही. आता तो 10-11 वाजेपर्यंत रमी खेळेल. सारे पैसे घालवील आणि जन्मठेपेसाठी यल्लूभीमा काळ्या मोटारीत शिरल्याप्रमाणे तो या घरात शिरून काहीतरी वचावचा खाऊन आडवा होईल. ते तसेच डोळे मिटून पडले असताना माई माडीवरून खाली आल्या आणि समोरच्या खुर्चीत बसल्या. आज म्हणे निकाल तुमच्यासारखा झाला. हसत त्या म्हणाल्या व त्यांनी पदराची सावरासावर केली. हो ना, केस आमच्यासारखी झाली. पण फाशी मिळाली नाही. जन्मठेपेवरच भागलं. दादासाहेब म्हणाले. सवयीप्रमाणे ते हसलेही व त्यांनी माईकडे निर्विकारपणे पाहिले. माईंना पातळ चापूनचोपून नेसण्याची फार आवड होती आणि त्यामुळे त्यांचे पूर्ण तारुण्य कपड्यांच्या रेषेबाहेर येई. त्या नेहमी साटिनचे ब्लाऊज वापरत आणि त्यांच्या झगझगीत वळशांवर नजर फिरताना कोणाच्याही बाबतीत ती लालसेने रक्तरेषेप्रमाणे झाली असती. त्या पुष्ट, आग्रही देहाला आपण केव्हा स्पर्श केला होता हे दादासाहेबांना आठवले. पण तसा स्पर्श करण्याची तीव्र इच्छा होऊन किती वर्षे झाले हे त्यांना आठवेना. ते संध्याकाळी परत येत त्यावेळी त्या बहुधा क्लबला गेलेल्या असत. जेवायच्या वेळी त्या इतर बायकांविषयी बोलत. कलेक्टरणीची नवी कार, नलू बापटचा हेअर do आणि अलीमचंदानीची नवी नवी उंच उंच किमतीची जास्त जास्त झिरझिरीत पातळी.
रात्री दादासाहेब कागदपत्रं वाचीत असताना त्या अंथरुणात असत. अनेकदा घोड्याच्या शेपटीसारखे केस बांधून कुठल्यातरी देशात हिंदी संस्कृतीचे प्रतिनिधी असल्याप्रमाणे त्या बिनबाह्यांचे मॉडर्न ब्लाऊज घालून रेडिओपुढे पसरत. एकंदरीत खाऊन सोकावलेले जिरेनियमचे आयुष्य. वांजुटी जिरेनियमची झाडं. हो, पण तुला कसं समजलं इतक्यातच? मला ना? लाडीकपणे माई म्हणाल्या. डॉक्टर कोर्टाकडे गेले होते. त्यांचं कसलंतरी काम होतं. तिथून ते सरळ इकडेच आले. त्यांनी माडीकडे तोंड वळवले व हाक मारली, डॉक्टर, चहा झाला असल्यास या इथंच. हातरुमालाच्या घडीने ओठ टिपीत डॉक्टर खाली आले व दादासाहेबांच्या शेजारी खुर्चीत बसले. त्यांच्या हातात पूर्ण उमललेले निग्रेटा फूल होते. ते त्यांनी आपल्या स्वच्छ नेहरू शर्टाच्या काजात खोवले. दादासाहेबांनी किंचित हसून सिगारेट पुढे केली. डॉक्टरांनी टचटचीत हिरवट शिरा असलेला अशक्त हात पुढे केला व सिगारेट उचलली. त्यांनी ती पेटवण्याचा प्रयत्न केला पण हात सारखा थरथरत असल्यामुळे ती पेटेना. मग दादासाहेबांनी काडी धरली व डॉक्टरांनी विमनस्कपणे एक झुरका घेतला. मला कोर्टातच समजलं. काँग्रॅट्स. ते म्हणाले. Thanks. त्याच ताणलेल्या हसण्यामागून दादासाहेब म्हणाले व गप्प झाले. डॉक्टर रात्रंदिवस काळा चष्मा वापरीत. त्यामुळे त्यांचा पेरवासारखा चेहरा अपुरा वाटे व तोदेखील नेहमी उन्हात असल्याप्रमाणे तापलेला लालसर वाटे. ते दादासाहेबांपेक्षा 7-8 वर्षांनी लहान होते. परंतु त्यांचे केस अगदी विरळ झाले होते. त्यांच्याकडे पाहताना दादासाहेबांना वाटले, पाहता पाहता हा माणूस डोळ्यांसमोर अगदी किडून गेला. प्रथम त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली त्या वेळी प्रकाशाचे पातळ पापुद्रे काढणाऱ्या धारदार इस्त्रीच्या सुटात ते फार रुबाबदार दिसत. त्यांच्या दवाखान्यापुढे मोटारींची रांग असे. पण टी. बी. हॉस्पिटलमध्ये ठेवलेल्या एका वकिलाच्या साटिनी डोळे आणि धगधगीत रेशमी अंग असलेल्या बायकोला घेऊन ते खूप फिरले आणि त्यांचे नाव घटस्फोटाच्या खटल्यात अडकले. तो खटला काढून टाकला गेला पण तेव्हापासून डॉक्टर खचले ते कायमचेच. त्यांच्या आयुष्याचा कणा कुणाच कुणीच तरी काढून नेला. प्रॅक्टिसवरील त्यांचे लक्ष उडाले. महिना महिना ते दवाखान्यात येत नसत. रात्री झडणाऱ्या रंगीत मैफिली आता एकाएकी होऊ लागल्या. संध्याकाळी ते क्वचितच शुद्धीवर असत. 2-4 वर्षांत त्यांनी स्वतःची सारी घरे विकून टाकली. आता ते समोरच्या छोट्या घरात राहत व त्यांचे 6 महिन्यांचे भाडे त्यांनी दादासाहेबांना पोहोचवले नव्हते. प्रॅक्टिस सोडून इतके दिवस झाले पण ते नेहमी गळ्याभोवती स्टेथॉस्कोप बाळगीत.
पूर्वायुष्यातील ती एक चिंधी आयुष्याला लावून ते थरथरत्या हातांनी ग्लासभर व्हिस्कीत तरंगत राहिले होते.